दरम्यान नागपुरातल्या प्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी फडणवीसांवर टीका केली आहे बावनकुळेंच्या मुलाविरोधात एफ आय आर का नोंदवला नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय शिवाय फडणवीस गृहमंत्री आहेत त्यांच्याकडून बावनकुळेंच्या मुलाला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत का असा प्रश्न देखील राऊतांनी विचारलाय जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असतात आमच्यावर पण आज तुमचे प्रदेशाध्यक्षांचा मुलगा आज स्पष्ट दिसतो आहे गाडी तुमची आहे बावनकुळे यांची गाडीनं सहा गाड्यांना ठोकर मारले चार लोक जखमी आहेत त्यातले दोन अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहेत आणि ते जीवन मरणाशी झुंज देत आहेत नागपूरला सीसीटीव्ही फुटेज गायब केलेले आहेत नेहमीप्रमाणे त्यानंतर नंबर प्लेट गाडीची काढून टाकली पहा तुम्ही गाडीचे मालक जर बावनकुळांचे चिरंजीव बावनकुळे आहेत मग मध्ये नाव का नाही गाडीची मालकी तुमच्याकडे आहे गाडी कोण चालवत होतं ड्रायव्हरची अदलाबदली झाली स्वतः गाडी चालवत होते महाशय शहजादे युवराज अपघात झाल्यावर ड्रायव्हरला बसवला आणि ड्रायव्हरचं नाव घेतलं म्हणजे हि जी रंग सफेदी चाललेली आहे हा या राज्यातला कायदा आहे फडणवीसजी आपण गृहमंत्री आहेत ना आपण शपथ घेतलेली आहे संविधानाची की मी सगळ्यांशी समान न्यायानं वागेन म्हणून पुण्या देशामध्ये या राज्यामध्ये गरिबांना सामान्यानं एक नाही आणि तुमच्या पक्षातल्या मोठ्या लोकांच्या मुलांना बाळांना त्यांना वेगळा नाही हा आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार आम्हाला अटका करणार आणि तुम्ही मोकाट सुटणार लोकांना चिरडून हा कोणता न्याय आहे हे कोणतं संविधान आहे फडणवीस यांच्यासारखी व्यक्ती या राज्याच्या गृहमंत्रीपदाला लायक नाही